नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये वेळापत्रक तयार करीत असताना खूप जणांच्या शंका होत्या की वेळापत्रकातील तासिका किती असतील. तर त्या संदर्भात पाच ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजीचे जे परिपत्रक आहे, शासन निर्णय आहे, ते आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर पहा, दोन हजार सतरा अठरापासून इयत्ता पहिली ते दहावीकरिता विषयवार तासिका विभागणीबाबत हा शासन निर्णय या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये अठ्ठावीस एप्रिल दोन हजार सतरा रोजी पहिली ते आठवीकरिता विषयवार तासिका विभागणीबाबत परिपत्रक काढण्यात आले होते. सदर परिपत्रकातील तासिका विभागणीत अंशतः बदल करण्यात येत आहे. सदर परिपत्रक दोन हजार सतरा ते अठराच्या द्वितीय सत्रापासून लागू करण्यात येत आहे. त्यातील पहिला मुद्दा पहा, इयत्ता पहिली ते दहावी एका आठवड्यातील अध्ययन कालावधी पंचेचाळीस तासिकाऐवजी अठ्ठेचाळीस तासिका राहील. एका वर्गाचा आठवड्याचा एकूण कार्यकाल पूर्वी सव्वीस तास पंचेचाळीस मिनिट होता. प्रस्तावित परिपत्रकानुसार सदर कार्यकाल सत्तावीस तास दहा मिनिटे होईल. त्यामुळे एकूण कार्यकालात पंचवीस मिनिटाची वाढ होईल. दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार सतराच्या परिपत्रकाप्रमाणेच सोमवार ते गुरुवार आठ तासिका असतील. पहिली तासिका चाळीस मिनिटाची व पुढील प्रत्येक तासिका पस्तीस मिनिटाची राहील व प्रत्येक दिवशीचा परिपाठ दहा मिनिटाचा राहील. सुधारित परिपत्रकानुसार शुक्रवारी आठ तासिकाऐवजी नऊ तासिका घेण्यात याव्यात. पहिली तासिका पस्तीस मिनिटाची व पुढील प्रत्येक तासिका तीस मिनिटाची राहील. शनिवारी पाच तासिकाऐवजी सात तासिका घेण्यात याव्यात. पहिली तासिका पस्तीस मिनिटाची व पुढील प्रत्येक तासिका तीस मिनिटांची राहील. सुधारित वेळापत्रकात शुक्रवार व शनिवार च्या तासिका ह्या कला, आरोग्य, शारीरिक शिक्षण या विषयासाठी देण्यात याव्यात. तर पहा, त्या परिपत्रकानुसार इयत्ता पहिली दुसरीसाठी बदललेल्या तासिका आपण पाहूया. पूर्वी पंचेचाळीस तासिका होत्या, त्यानंतर त्या अठ्ठेचाळीस तासिका झालेल्या आहेत. प्रथम भाषा मराठीसाठी सोळा, इंग्रजीसाठी सात, गणितासाठी तेरा, कार्यानुभवसाठी चार, कलासाठी चार, आरोग्य शिक्षण यासाठी चार अशा एकूण अठ्ठेचाळीस तासिका आहेत. त्यानंतर पहा, तिसरी चौथीच्या तासिका आपण पाहूयात. तिसरी चौथीसाठी एकूण तासिका पंचेचाळीस होत्या, त्या अठ्ठेचाळीस झालेल्या आहेत. बदललेल्या तासिका पहा, प्रथम भाषा एक मिनिट. प्रथम भाषा बारा तासिका, इंग्रजी सात, गणित नऊ, परिसराभ्यास दहा, कार्यानुभव चार, कला तीन, आरोग्य व शारीरिक शिक्षण तीन अशा एकूण अठ्ठेचाळीस तासिका आहेत. इयत्ता पाचवीसाठी सुद्धा अठ्ठेचाळीस तासिका आहेत. प्रथम भाषा मराठीसाठी सहा, द्वितीय भाषा सहा, तृतीय भाषा सात, गणित आठ, परिसराभ्यास बारा, कार्यानुभव तीन, कला तीन, आरोग्य व शारीरिक शिक्षण तीन अशा एकूण अठ्ठेचाळीस तासिका आहेत. सहावी ते आठवीसाठी पहा, प्रथम भाषा बदललेल्या तासिका सहा, द्वितीय भाषा सहा, तृतीय भाषा सहा, गणित सात, विज्ञान सात, सामाजिकशास्त्र सहा, कार्यानुभव दोन, कला चार, आरोग्य व शारीरिक शिक्षण चार अशा एकूण अठ्ठेचाळीस तासिका आहेत. तर नववीच्या या तासिका इथं देण्यात आलेल्या आहेत. प्रथम भाषा सहा, द्वितीय भाषा सहा, तृतीय भाषा सात, गणित सात, सामाजिकशास्त्र सात, विज्ञान सात, कला तीन, आरोग्य शारीरिक शिक्षण तीन, संरक्षणशास्त्र दोन, एकूण अठ्ठेचाळीस तासिका. त्यानंतर इयत्ता दहावीसाठी आपण पाहूया. तर पहा, इयत्ता दहावीसाठी प्रथम भाषा सहा, द्वितीय भाषा चार, तृतीय भाषा सात, गणित सात, सामाजिक शास्त्रे सहा, विज्ञान सात, व्यक्तिमत्व विकास दोन, आरोग्य व शारीरिक शिक्षण तीन, माहिती संप्रेषण तंत्रज्ञान दोन, समाजसेवा, स्काउट गाईड, नागरी संरक्षण, एन सी सी, व्यवसाय मार्गदर्शन दोन, कार्यशिक्षण, पूर्व व्यावसायिक अभ्यासक्रम दोन, एकूण अठ्ठेचाळीस तासिका. अशा पद्धतीने या बदललेल्या तासिका आहेत शासन निर्णय दोन हजार सतराच्या. तर या पद्धतीने वेळापत्रक काढण्यास काही हरकत नसावी असं मला वाटतं, कारण या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारच्या तासिकेचं नवीन शासन निर्णय माझ्या वाचनात आलेलं नाही. Thank you.